नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar आटपाडी. Galai Samachar यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Galai Samachar यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या पाठपुराव्याला यश. टेंभू उपसा सिंचन योजनेस मंजुरी. वंचित गावांना टेंभू योजनेचे पाणी मिळणार. मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळला. आमदार अनिल बाबर. आटपाडी येथील टेंभू उपसा सिंचन प्रकल्पाच्या विस्तारित योजनेला सुधारित प्रशासकीय मान्यता लवकरात लवकर देण्यासाठी कार्यसम्राट आमदार अनिल भाऊ बाबर यांनी मुख्यमंत्री नामदार डॉक्टर एकनाथरावजी शिंदे यांच्याकडे दिनांक दहा नोव्हेंबर रोजी मागणी केली होती. मुख्यमंत्री साहेबांनी मंत्रिमंडळ बैठकीत लवकरच सुधारित प्रशासकीय मान्यता देऊ असे सांगितले होते. त्यानुसार दिनांक चौदा डिसेंबर रोजी मंत्रिमंडळात बैठकीत सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. सदर योजनेसाठी तब्बल सात हजार तीनशे चाळीस कोटी रुपये एवढा निधी उपलब्ध होणार आहे. यामध्ये आटपाडी तालुक्यातील तेरा गावे समाविष्ट असून आंबेवाडी, बोंबेवाडी, पिंपरी खुर्द, राजेवाडी, कुरुंदवाडी, खांजोडवाडी, लिंगिविरे, उमरगाव, पांढरेवाडी, पुजारवाडी, पिंपरी बुद्रुक, विभूतवाडी, गुळेवाडी. आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या पाठपुराव्यामुळे टेंभू उपसा सिंचन योजनेच्या तिसऱ्या सुधारित प्रशासकीय मान्यतेस मंजुरी मिळाल्याबद्दल आटपाडी तालुक्यातील वंचित तेरा गावांचा समावेश केल्याबद्दल आटपाडी शहरात सांगली जिल्हा बँकेचे संचालक तानाजीराव पाटील अध्यक्ष, शिवसेना तालुका प्रमुख साहेबराव पाटील, जननायक दत्तात्रय पाटील पंच, मार्केट कमिटी सभापती संतोष पुजारी यांच्या समवेत मनोज नांगरे पाटील, दिनकर पाटील डेप्युटी, तात्यासो पाटील, संजय पाटील वकील, नंदकुमार कदम, राजेश नांगरे, अरविंद चव्हाण, मनोज देशपांडे, पिनू पंच, मनोज माळी, संजय जाधव, अमोल लांडगे, उत्तमराव बालटे, बालाजी पाटील, नंदकुमार राक्षे, बजरंग लेंगरे, सुहास नवले सर्व कार्यकर्त्यांनी आमदार अनिल भाऊंचे डिजिटल फलक लावून पेढे वाटून फटाक्याची आतिषबाजी करत पोलीस स्टेशन परिसर, नगरपंचायत परिसर, एस टी स्टँड परिसर या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी पेढे वाटून फटाके वाजवून घोषणा देऊन जल्लोष केला. आटपाडी तालुक्यातील तमाम शेतकरी व ग्रामस्थांकडून आमदार अनिल भाऊ बाबर यांचे आभार मानण्यात येत आहे.
योकोहामा आनंद टायर्स, टायर विक्री सेवा आणि फोर व्हीलरचे वर्कशॉप, कार सर्व्हिसेस, टायर विक्री, अलाइनमेंट व balancing, tyre repairing, tyre vulcanising, rim व alloy wheel repairing, nitrogen air, car wash. Siddhivinayak hero समोर, सांगली मिरज रोड, मिरज. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी चारशे साठ चाळीस सहाशे तेहतीस. कृष्णाश्रय कॉम्प्लेक्स, एकशे पस्तीस, Mahavir Nagar, three T line, Sangli. Phone number zero दोनशे तेहतीस दोन बासष्ट त्रेचाळीस तेहतीस. Anand tyres, high school road, Mahavir Nagar, Sangli. Phone number zero दोनशे तेहतीस दोन बासष्ट वीस तेहतीस आणि दोन बासष्ट दहा तीनशे तेहतीस. आनंद टायर्स आणि Shri auto service package, car tyre सेवा, चार पॅक बुक करा एका वर्षासाठी, पन्नास टक्केपेक्षा जास्त बचत करा. सर्व्हिसेस: व्हील बॅलन्सिंग रुपये दोनशे, व्हील अलाइनमेंट रुपये चारशे, नायट्रोजन रुपये शंभर, टायर रोटेशन चेकअप रुपये दोनशे, टॉप वॉश रुपये तीनशे. ॲडव्हान्स पेमेंटवर पॅकेज लागू, वैधता एका वर्षासाठी. अधिक माहितीसाठी संपर्क करा Yokohama club network, opposite Siddhivinayak hero showroom, Parshvanath Nagar, Sangli Miraj road, Miraj. Mobile number चौऱ्याऐंशी चारशे साठ चाळीस सहाशे तेहतीस.
जवळे ज्वेलर्स अँड सन्स आपल्यासाठी घेऊन येत आहेत विवाह मंगळसूत्र महोत्सव. पस्तीस वर्षांची अविरत सेवा, तीस टक्केपर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बत्तीस पंधरा त्र्याऐंशी.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहेचाळीस.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू.